सोबतच भावातला अंधारी, तालुका जावली, जिल्हा सातारा येथील संजय शेलार या 32 वर्षीय तरुणाचा निर्घृण असा हत्या करण्यात आलेली आहे आणि या हत्येची संपूर्णतः CID चौकशी करावी या मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. एकंदरच 1 जानेवारीच्या आसपास शेंदुरजणे येथील वाई शेंदुरजणे येथील एका हॉटेलमध्ये कामास असणाऱ्या या संजय शेलार या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आणि त्याचा मृतदेह अंधारी गावाच्या इथं फळणी एक म्हणून एक गाव आहे आणि तिथं तो मृतदेह टाकण्यात आला. जो पोस्टमार्टमचा रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं जातं आहे की तो मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर मुलाचे जे वडील आहेत गणपत शेलार यांनीसुद्धा एका निवेदन दिलेलं आहे, एक अर्ज पोलीस स्टेशनला केलेला आहे की संबंधित धाबा मालकानं माझ्या मुलाला यापूर्वीही 2-3 वेळा मारलं होतं आणि तो धाबा मालक हा इथल्या एका मोठ्या लोकप्रतिनिधीचा कार्यकर्ता असल्यामुळं त्याला वाचवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. धनदांडग्या धाबा मालकानं त्या व्यक्तीचे असणाऱ्या अनैतिक संबंध असल्यामुळे त्या धाबा मालकाचे म्हणूनच त्यांनी मारहाण केलेली आहे असा आमचा डायरेक्ट आरोप आहे. त्यानंतर पोलिसांनी चौकशी करत असताना त्या धाबा मालकाला अभय दिलेला आहे आणि हे अभय म्हणजेच पैशाच्या जोरावरती गोरगरिबाच्या जगण्यालासुद्धा काही किंमत नाही आणि त्याच्या मृत्यू मात्र पालापाचोळ्यासारखा वाटतो या लोकांना. म्हणूनच जो आरोपी आहे तो आरोपी सशासारखा मित्र आहे, कापसासारखा आहे, म्हणून त्याला वाचवण्याचं फक्त तो भित्रा जरी असला तरी त्याच्याकडे पैसा आहे म्हणून त्याला वाचवण्याचं काम चाललेलं आहे, तो लोकप्रतिनिधीचा माणूस आहे म्हणून वाचवण्यात चाललेला आहे. हे असल्यामुळं गोरगरिबाच्या जर एखाद्या गरीब आमच्या मराठा बांधवाला न्याय मिळत नसेल तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? इथं आता जात राहिलेलीच नाही, फक्त गरीब आणि श्रीमंत हीच जात राहिलेली आहे. म्हणूनच आम्हाला कायद्यावरती पूर्ण विश्वास आहे, म्हणूनच आम्हाला हा तपास जो आहे तो या संपूर्ण प्रकरणाची, खून प्रकरणाची चौकशी ही CIDच्या मार्फत करावी, यासाठी आज आम्ही आंदोलन करत होतो. परंतु आज संक्रांत असल्यामुळं आमच्या महिला कार्यकर्ते वगैरे आम्ही सर्वजण मिळून 26 जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बांगड्या फोडू आंदोलन करणार आहे. कारण गोरगरिबाला जर न्याय मिळणार नसेल तर रिपाई महिला आघाडी, युवक आघाडी स्वस्थ बसणार नाही. आम्ही कुठल्याही पैशावाल्याला, मस्तावलवाल्याला, लोकप्रतिनिधीला, मंत्र्याला बांधील नाही. गोरगरिबाचं रक्षण हीच आमची जबाबदारी, एवढं मात्र निश्चित.